नमस्कार. सध्या आपण पाहता की पाऊस थांबलेला आहे आणि पाऊस थांबून शेतकरी आता कोळपणी करायला लागलेला आहे. परंतु काही भागामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला काही ठिकाणी त्याला रुपया म्हणता येईल, काही ठिकाणी त्याला हुमणी अळी म्हणतात. तर त्याचा प्रादुर्भाव जास्त मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय आणि हा प्रादुर्भाव जर आपल्याला नियंत्रणामध्ये आणायचा असेल तर आपण त्याला काय दिलं पाहिजेत, त्या शेतामध्ये कसलं खत टाकलं पाहिजेत किंवा फवारणी केली पाहिजेत, यासाठी आपल्याला साहेब मार्गदर्शन करतील. काय सांगसाल, काय वाटते तुम्हाला, कशामुळे ते नियंत्रणात येऊ शकते?
बरं, नमस्कार शेतकरी मित्रांनो. सध्या जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये सर्वात महत्त्वाची कीड सध्या हुमणी अळीचा प्रादुर्भाव आहे. तर त्यासाठी आपल्या मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीने एक प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलेलं आहे, जे की हुमणीचा जो प्रादुर्भाव आहे त्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करते. तर हे प्रोडक्ट आहे ज्यूस फोर्स नावाने आहे, जे की थायोमेथॅक्झाम एक टक्का आणि क्लोरेटानिलिप्रोल आहे झिरो पॉईंट पाच टक्के, हे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये आहे. तर याचा वापर आपल्याला खतासोबत किंवा तुम्ही जर खत टाकणं झालं असेल तर एक मातीसोबत मिसळून हे अडीच किलो आपल्याला एका एकरमध्ये याचा वापर हा करायचा आहे. तर याचे रिझल्ट आपल्याला तिसऱ्या दिवसापासून सुरुवात होते. तर खूप चांगले रिझल्ट आहेत. तुम्ही एखाद्या एकरमध्ये याचा वापर करून बघा आणि याचे रिझल्ट घ्या. धन्यवाद.
Thank you.